जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा भव्य आक्रोश महामोर्चा, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, घोषणांनी परिसर दणाणला. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ यांच्या वतीने शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय आदेश व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश तात्काळ रद्द करावा, यासह अनेक मागण्यांचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. महामोर्चात कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ व शिक्षण संस्था चालक संघ, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण क्षेत्रातील शेहेचाळीस संघटना सहभागी झाल्या होत्या. शिक्षणाचे कंत्राटीकरण रद्द करा, शैक्षणिक कामे रद्द करा, शिक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त करू नका, राष्ट्रपती की संतान हो या चपरासी का बेटा, सबको शिक्षा एक समान, शिक्षणावरील बजेट वाढवलेच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आक्रोश महामोर्चाची सुरुवात टाउन हॉल येथून निघून दसरा चौक, व्हीनस कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यावर मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या सभेत दादा लाड, एस डी लाड, अनिल लवेकर, भरत रसाळे, राजाराम वरुटे, प्रसाद पाटील, रविकुमार पाटील, आर वाय पाटील, मंगेश धनवडे, संदीप पाडळकर, प्रमोद तौंदकर यांची भाषणे झाली. सूत्रसंचालन उमेश देसाई यांनी केले. निवेदनात मागण्या पुढीलप्रमाणे: पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा निर्णय रद्द करावा. वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेतील कार्यरत शिक्षकांचे एक पद कमी करू नये. आधार कार्ड आधारित पदनिर्धारण धोरण रद्द करावे. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्गी लावावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी. टप्पा अनुदान शाळांना पुढील अनुदानाचे टप्पे तात्काळ मिळावेत. शिक्षकांची अशैक्षणिक कामे बंद करावीत इत्यादी मा इत्यादी मागणींचा समावेश होता. या आक्रोश मोर्चात बाळासाहेब निंबाळकर, राहुल पवार, बाळ ढेळेकर, बी जी बोराडे, सुधाकर निर्मळे, खंडेराव जगदाळे, बाबा पाटील, प्राध्यापक सी एम गायकवाड, सुधाकर सावंत, उमेश देसाई, राजेंद्र कोरे, उदय पाटील, संतोष आयरे, गौतम वर्धन, मिलिंद बारवडे यांच्यासह संघटनेचे पदाधिकाऱ्यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी चंद्रकांत माने.